राजर्षी शाहू महाराजांना आमचा मानाचा मुजरा. श्री राधाकृष्ण कला क्रीडा सामाजिक आणि सांस्कृतिक मंडळ, मेन रोड, सनगर तिकटी, सांगरूळ यंदा बावीसाव्या वर्षात मोठ्या दिमाखात पदार्पण करत असताना सहर्ष सविनय सादर करीत आहे. आनंद लहरी उसळणारा हसियाचा धबधबा, कुणाचा कुणाला नाही मेळ आणि लग्नाचा झालाय खेळ. अर्थात लग्न कवा ठरायची, इलती करायची. लग्न कवा ठरायची, इलती करायची.
अवघ्या सागरानी आली माझी मालकीन झाली एका वाघाची शिकार एका हरणीनं केली.
हा, अरे थांब की मर्दा.
हा? अरे काय रे, लंगडाय का लागलाय?
अरे काय नाही रे, परवा गाडीवर पडलोय ते लागलंय रे.
नक्की गाडीवरनच पडलायस का घरात बायकोला हाणलं?
म्हणून तुला सांगत होतो मला धरू नकोस, आणि नेमकं दुखतंय तिथंच धरलं. आई, आई. त्या मालिकेनं वाट लावली आहे बघ सगळ्या आयुष्याची, आणि म्हणून माया करते या.
ये बाबा, मी इथून जातो, तुमचं तुम्ही बसा भांडत.
अरे असं असं काय करतोय मला, थांब की जरा. तू नाही नाही, तू असलास की जरा बरं वाटतं रे, म्हणजे तेवढीच जरा सुरक्षितता वाटते रे.
नाही नाही, आवा तुमचं तुम्ही दोघ जण गोंधून घ्या.
बरं बरं ठीक आहे बाबा, ये बरं का नंतर.
आवा.
हवं का कांदा पोहा?
आता असं नाही हो, मला एक तुम्हाला विचारायचं आहे, विचारू का?
तू तुझं काय तोंड धरलंय व्हय? आईला आता ही काय विचारते कुणा तो. हा बरोबर बरोबर, विचार की विचार, एक का दहा विचार.
हे बघा, मला सांगा, तुमच्या हृदयाच्या अगदी जवळ काय आहे?
काय म्हणजे काय हाय सांगू, तंबाखूची पुडी आहे.
सांगा. अहो तसं नाही हो, त्याच्यापेक्षाही जवळ.
त्याच्यापेक्षा जवळ म्हणलंस तर बरकुडे आहे.
मोरल्या तुमच्या बरोबर घ्या.
हा
काय हो, मी एवढं तुमच्याबरोबर प्रेमानं बोलते आणि मला एक सांगा, मी गाणं म्हणत असताना तुम्ही बाहेर का पळता?
त्याचा आता तुला विचारच म्हणल्यावर सांगूनच टाकतो.
सांगा.
काय होते माहितीये का, लोकांनी वाटाय नको मी तुझा गळा दाबा लागलो भिताडा संग धरून असा.
हे बघा, तुम्ही सरळ बोलणार हाय का नाही? काय मी आपल्या कामाचं बघू.
असं कसं कसं कामाचं काय बघतीस, कामाचं काय करून जायचं. बोल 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 की काय तुला बोलायचं ते बोल.
बर, अशी कोणती गोष्ट आहे की बघू शकतो पण हात लावू शकत नाही?
बघ बघ हा, मला उत्तर माहिती आहे, खरं उत्तर दिलं का नाही तू कडक लक्ष्मीसारखी अंगावर येशील.
नाही हो, अहो सांगा तरी.
हम्म. हे बघ, बघू शकतोय पण हात लावू शकत नाही अशी गोष्ट म्हणजे शेजारी.
शेजारी. चला चला, तुम्हाला शेजारी दाखवते,
ओढू नको बाबा यार, गप्प.
चला.
हे बघ, हे बघ, असं असं रुसू नको की शेजारीच नाव घेतलं की लगेच रुसतीच बघ. अग थांब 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 पोरी, अशी जाऊ नको ग दुरी, चल झटकन ये माघारी, दोघ राहूया एकाच घरी. तुझी मुसमुसली ज्वानी आता आली या रंगाला, तुझी मुसमुसली ज्वानी आता आली या रंगाला, पोरी जरासं लावशील का तुझं अंग माझ्या अंगाला, पोरी जरासं लावशील का तुझं अंग माझ्या अंगाला.
भावा, तुला एक विचारायचं होतं.
बेशक विचार की भावा.
भावा, मला अजून का नाही एका पण मुलीनं तू माझं जग आहेस असं म्हटलेलं नाही.
एवढं जीवाला कशाला लावून घेतो? तू जर माझं जग आहे असं जर म्हटली नसली तर तू जिल्हा किंवा तालुका असशील.
काढ तू काढ तू माझी पुरी खोळ्यात काढायचंच ठरवलीस.
नाही नाही, असं का म्हणतोस बाबा?
भावा, मला एक शंका आहे.
विचार घे.
बँकेत कर्ज काढून गाडी घेतली.
घेतलीस
हं, दोन हप्ते तटल्यावर माझी गाडी उचलून नेली.
मग पुढं
नाही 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 मग मला आता तू सांग, मी कर्ज काढून लग्न केलं तर बँकेचा हप्ता तटल्यावर बँकवाली माझ्या बायकोला पण उचलून घेऊन जाणार?
काय प्रश्न विचारलाय जरा रा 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 रा, लय भारी मर्दा. असं जर झालं असतं, शक्यतो लग्न कर्ज काढूनच होत्या, खरं बँका काय बायका नेत नाही. कारण काय होतंय माहितीये काय, गाडी तारण ठेवलेली असती कर्ज काढताना, तसं बायको काय तारण ठेवता येत नाही खोया डोसक्याच्या. अरे जिंदगी बर्बाद झाली आहे माझं लग्न करून.
अरे वाईट रे. बरं ते ना, परवा तुझी बायको भांडी का फेकून मारत होती?
<laughs> मला डोळा आल्यात म्हणून.
मग त्यात भांडी फेकून मारण्यासारखं काय आहे?
ते तुला लगीन केल्याशिवाय कळणार आहे काय झालं? तिला वाटलं शेजारीमुळे मला डोळा आल्यात.
मग ते बायकोला कसं कळालं?
<laughs> परवा एक चप्पल शेजारणीच घालून घराकडे आलतो मी.
वा रे पट्ट्या वा. बरं ते नव मित्रा, आत्ताच्या पोरीसनी की नाही लय मोठा छंद आहे.
काय काय रे, कुठला छंद आहे?
मैत्रिणीचा होणारा नवरा कसा दिसतोय बघायचा छंद नक्कीच असतोय. असं वाकून बघतात दारातनं मैत्रिणीच्या नवऱ्याला, जशी गटारात भूसच बाहेर आल्या.
आहो.
तुमचं तुम्ही दोघं गोंधून घ्या.
बर बर ठीक आहे बाबा, ये बघ म्हणते.
ऐकलं का?
आलो आलो आलो. काय ते?
काय नाही हो, बोटात किती जादू आहे ती बघत होते.
तुझी जादू काढीन बाहेर सगळी एका ठिपऱ्यात.
अहो अहो ऐकलं का? असं रागावू नका बाई.
बर बाई.
हे बघा, एक उखाणा घ्या की.
I I I I बोटाची जादू भारीच आहे की ग तुझी. जवळ बोलवून उकाना काय सांगतीस? मग मी काय मागे सरतोय होय? ऐक, घेतो उकाना.
सांगा,
घेऊ का?
घ्या की.
घेतो बघ माझे लाडके. ऐक ऐक हा, ज्वारीचं पोत दाबनानं उसवलं, ज्वारीचं पोत दाबनानं उसवलं, तुझ्या बान तुला पावडर लावून मला फसवलं.
हा हा तर तर मला फसवलं. फसवायला तुम्ही कुठं मरणाचा पुतळा आहेसा? अहो माझ्या बाण तुम्हाला दिली ते बघा, नशीब समजा.
वय वय.
आत्ताची पोरं बघा कशी बसल्यात वाट बघत, तेव्हा बायको भेटते ते.
मित्रांनो, आज तुम्हाला एक सत्य सांगतो. या जगात नव्वद टक्के सुंदर मुलींचे दात वाकडे तिकडेच असत्यात.
होत का बाया? आणि माझं कुठं वाकड तिकडे आहे ती?
<laughs> ही ट्यूब का नाही जरा कमी व्याजची आहे, त्यामुळे जराशी वेळानं पेटती आहे. म्हणजे काय, तू सुंदर कुठं आहेस दिसायला?
तर तर तुम्ही इम्रान हाशमीच आहेसा. बरं ते जाऊ दे, तुमचा नाद कोण करायचा बाई? हे बघा, माझ्या आबाला बरं नाहीये, तो बघायला जायचा.
अजून जिता आहे वय तुझा आबा.
हा तुम्ही मारायलाच बसलायसा,
मी माप म्हणतोय, खरं तसं होतंय कुठे?
म्हणजे तुमची इच्छा तर काय आहे म्हणायचं.
काय नाही, आबाला बघायची इच्छा, दुसरं काय.
चला तर मग.
आबा, ए आबा, आता माझ्या अंगावर बत्ता टाकतो काय?
अरे काय रे बांडगुळा,
येणार काय झालंय? हायस की बरा?
मग अरे मी एकदम ठणठणीत आहे, ठणठणीत. आता माझी काय बी काळजी करू नको.
अरे माझ्या शर्टाला खळ लावतोय वाटते.
अहो रक्त पण लई चढवलंय आबासनी.
होय,
तर काय
कशाला रे खर्चात पडताय सा? तू बी सांगतीस रक्त चढवले म्हणून. जायचं खाटक्याच्या दुकानात.
अरे सुकायच्या तू की.
हा, मला काय म्हणायचं होतं, जायचं खाटक्याच्या दुकानात आणि दोन तीन वाट्या रक्ती हाणायची. कशाला रगात चढवायला लागतंय? कमी पडलंच नसतं. तुमच्या अशा शिरानी शिरा तटतटल्या असत्या.
काय बोलायचं याला आता?
अहो काय बोलताय हे? माळकरी माणूस आहेत ते.
माळकरी माणूस आहे वय, मग तुला खेकड्याचा रगात पाहिजे.
अरे सुकायच्या,
काय बोलताय
तसं नव्हे, बरा नाहीस नव तू.
अरे बरं हाय म्या, एकदम ठणठणीत बरं हाय.
मग बरा आहेस तर निदान पुढे काहीतरी पथ्य पाणी म्हणून डॉक्टरनं गोळ्या बिळ्या दिल्यात का नाही?
गोळ्या दिल्या पण बिळ्या काय अजून दिलेल्या नाही.
म्हणजे जी पद्धत असते आबा ती.
होय का? दिलीच ना गोळ्या.
हा हा हा, काय गोळ्या दिल्यात. आता दिल्यात ते दिल्यात तरी त्या टायमिंगच्या टायमिंगला खायच्या गोळ्या, खायचं पाणी प्यायचं आणि तासभर रवत करायचं.
ते काय जनावर आहे असं बोलताय का ते?
आबा अगं तसं नाही आबा, हाय त्यो गोळ्या नाही पचल्यावर इनिमा करायला लागेल म्हणून सांगितलं रवत करायची. तुझा आबा आणि माझा आबा काही वेगळा आहे का सांग बघू. माणूस म्हातारं झाल्यानंतर त्याला ढोरागत सांभाळावं लागतं.
काय ढोरागत आणि माणसाला
म्हणजे म्हणजे मला काय म्हणायचं आहे, याच्या वेळी तिची काळजी घ्यायला लागते असं म्हणतो मी.
आम्हाला असं म्हणायचं ना, ढोरागत आणि घोरागत कशाला म्हणायचं ते?
चुकलं बघ परत शर्टा.
बंड्या, तुझं मात्र भारी आहे बाबा, लगीन करून एकदाचा मोकळा झालास. मग मी काय म्हणतो रे बंड्या, मला तुझ्या पाहुण्यातली एखादी पोरगी करायची.
हा,
हे वडणीचं दळ तूच करायला लागते बाबा, या फडाला रिकामं तूच करायला लागतेस.
ते बी खरं आहे खरं. मी बी ते विचारत आहे, तुला सांगू का?
हं.
बघूया, ते पोरगी आहे माझ्या बघण्यात.
कोण कोण रे कोण कोण?
अरे काय काय हराकला वरदा, नुसतं सांगितलं तुम तर हरकून तुम झालाय. हाय हाय पाहुण्याचीच आहे. पण ते जाऊ दे, तुझी पोरगीकडनं काय अपेक्षा आहे ते तरी सांग.
तशी माझी काय अपेक्षा नाही, फक्त ती बाई असली पाहिजे बाबा.
मग हीच तर आता अपेक्षा उरली, बाकी काय राहिले? ठरलं तर मग उद्या आपण काम फत्ते करायचं तुझं.
काय काय म्हणा लागली ती? येस
हीच टाकलं आणि पाच दे कुत्यात बघ राहून फेगडतीस तेवढीच अर्धी क्वार्टर झाली रे. काय त्या मर्दा आत्ताच्या सुधुर्या अरे काय सांगायचो काय रे? सोनपापडी कोण आणती, कोण बालुशाही आणती, कोण चिऱ्याच्या इटा आणती. चिऱ्याच्या इटा चिऱ्याच्या इटा म्हणजे तुला कळणार का काय ते?
नाही.
ते काय तुला शिदुरी येत नाही तुझ्या घरात? अरे चिऱ्याच्या इटा म्हणजे म्हैसूर पाक, म्हैसूर पाक रे, त्याला भोकचली असते पोकाळ परिस्थिती ना. माझी आया बहिणीसनी हात जोडून विनंती आहे, तुम्ही शिदोरीची प्रथा वेगळीच करा. कोण लई श्रीमंत आहे ती बियर वाटू दे, आणि कोण त्यातल्या त्यात मध्यम आहे ती रेडरम वाटू दे, आणि कोण लईच गरीब आहे ती संत्रा वाटू दे, नाही तर बडीशेप. बायका काय प्रथा पाडतील काही नियम नाही. तेव्हा त्यासनी अजून सांगतो विनंती करून, तुम्ही ही असली प्रथा चालू करा, नवीन पद्धतीची शिदोरी. आपण
आम्ही पोरगी बघायला निघालोय, तू बी जरा चल की आमच्या बरोबर, तेवढं चार प्रश्न विचारशील पोरगीला, आमचं काय धाडस व्हायचं नाही बाबा.
हे घेऊन बघ की झाडं दिसतंय का नाही. आम्ही येतो संकट करत, पहिलं दहा पाच रुपये काय असतील ते सुट्ट काढून ठेवायचे. संकट येणार आपण तिथं आल्यावर मारणार गप्पा. लय छान आहे आता, चला आता. अबो या अबो
आलो पाहुणं, या या पाहुणं, राम राम राम. अरे पाणी घ्या, पाणी घ्या, कोणतरी पाणी घ्या.
आबा तुम्हीच प्या, निदान बडका खाली तरी जाईल.
अहो ते पाण्या बिण्याचं राहू दे, पोरगीला तेवढं पोरगीला तेवढं बोलवा.
अरे पोरगीला काय बोलवा, पोरगीला सारखी तुला घाई झाली मर्दा. अगदी पाऊन चार फवळ कुठं आहे फवळ, त्यावर खोबऱ्याचा खीस आता जरासा आणून टाका बरं का. ए आप्पा जरा गप, त्याला आणूनच मला चूक केली आहे. आता जर गप बसला नाहीस का नाही तो बाहेर काढेल बघ, घालविलीच मग तुला. गप बस. माझं काय संघट आणलं मग काय नुसता बसायला लागलाय मला गुळाच्या गणपती. गप म्हणते ना. अभो हो हो बोलवा की मुलगीला बाहेर
बोलू म्हणतो, बर बर बोलितो बोलितो.
बोलवा की.
नाजुका, अगे नाजुका, बाहेर ये बाई, ये बाहेर, ये ये ये. कसे आहे का नाही? बस बाळा, बस बस. ते नाही तिथे पाटावर पाटावर बस बाळा, बस.
बसून दे पाटावर. आता पाटाचा चांगला चांगलं की तुंगात गेली जाते.
बाळाला माझे काय प्रश्न विचारायचे असतील तर विचारा.
बाळ, शिक्षण काय तुझं?
तुम्हाला कळायचं नाही ते, पण सांगते हा. माझं शिक्षण की नाही M F I A S.
अरे I I I चिकार शिकली आहे की बाई.
उगाच आहे का काय?
यासनी काय कळते अडचण्या तोंडाच्या का? M F I A S म्हणजे matric fail in all subject. पंधरा रुपयाचा फुकट दे दिलेलं नाही तुम्हाला. लय टकरू चालते आपलं पोटात दोन घोट गेला. M F I A S म्हणजे दहावीला सगळ्या विषयात नापास आहे ती. काय म्हणलंय लोकांनी भ्या दावायला का हो? पोरगी आहे का नॉर पाटाव बसल्या मुटुक जेवण पाठवायला. हे काय शनिवारच्या बाजारात खपणार नाही. त्याला सरळ सांगोल्याचा नाही तर पंढरपूरचा बाजार दाखवायला पाहिजे. तिकडे जे जे काय खपलं तर खपलं. बघ तू काय करतोस का मी करू? काय करतोस? तुला नव्या उडवल्यावानी उडवेल ती. बाळ, तुला काय करायला आवडते?
मी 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 सांगू?
तुला विचारलंय ना का तूच सांगायचं का माझा बा सांगेल?
मला होय,
हा?
मला होय,
किती लाजशील, किती लाजशील. कारखान्याचं तिसरं बिल बी आता आले नावावर. सांग झटकन काय ते.
जावा तिकडे.
अभिषेक
मला होय कुस्ती खेळायला आवडते. वैद्याचा पानच करते.
बहुतेक सगळ्याचा ही फडुगळं करून ठेवणार. आता काय करणं रे?
अगं आई ग, ते म्हणजे मी जाऊ का? मला बी तसंच वाटतंय.
अरे अरे अरे, एवढं घाबरू नकोस मर्दा. कुस्ती मारतो म्हणजे तिचा छंद आहे तो.
बळ बळ का नाही तर उचलून फेकायचे दारात मला.
ताये, हे ताये, टीव्हीवर आमचं धुळे मालिका लागली आहे बघ, चल लवकर.
ए, ए, तुझ्या
निघाली, बोलविले बोलविले निघाली.
या बाई.
यांची जात कधी सुधारायची नाही. या मालिकांनी वाट लावली, वाट लावली या बायकांची. हे टाटा ऋते कुणाला? अरे त्याच्या भणा ज्याच्या पायात चप्पल नाही त्याला रुत. हा गप खाली बस, नाही तर थोबड फोडीन. आधीच भूतासारखी दिसतीस, कशी कशी लोक आल्या आणि तुझं हे नखरं चाललं होय. गप बस.
आबा आबा, शांत शांत.
हा पाहुणं बाई आहेत. नाजुका, तुला काय घालायला आवडतंय?
सांगते सांगते, म्हणजे मी सांगतो, माझ्या नाजुकाला इजार आणि तीन बटणी शर्ट घालायची सवय, ती बी रात्रीची.
रात्री लुंगी नेसना नाहीतर पंजी नेसना, नाहीतर नाहीतर तशी झोपना आणि कपाट काय जात.
ह्यो ह्यो काय माझं लगीन होऊ देत नाही बाबा. त्यांची जरा आप्पा गप बस की मर्दा.
बाळ, तुला खायला काय आवडतंय?
मला की नाही मला की नाही खेकड्याचा रस्सा लई आवडतोय.
तिची पण टायरीची ड्युटी करून जाते वाटतं तिकडे जरा तिची बनायची. अरे मग पोरं वाकडी तिकडीच होणार की खेकड्यावानी.
माझ्या बाळाची आवड निवड विचारा, पोरग कसं पाहिजे?
तिथं बाळ म्हण बाळ, ते बाळ आहे तर वडापूरचं कुत्र नसत्या नाकाचं, तिची बन नाकाचं तर पत्त्याच नाही, नुसती होलच दिसत्यात हायवेच्या बोगद्यावानी.
अरे काय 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 बोलतोस काय? अरे अरे पोरगी बघायला आलाय का शनिवारच्या बाजारातल्या म्हशी?
का बोलतात तुमचं तुम्हाला तरी कळतंय काय? म्हशीत आणि हिच्यात काय फरक आहे वय? पोलीस जरा चालून दाखव बरं.
हिच्या संघात लग्न केल्यापेक्षा जरा धोंडा बाजूला हिरीत गेल्यात बरं. नाजुका, ए बाळा नाजुका, इकडे इकडे. हा, तू आज जा बरोबर, तू आज जा, आज जा.
जाऊ दे जाऊ दे, आताच जाऊ दे बांधवाले. त्यांची पन्नासचा ट्रॅक्टर काय सम्याला झेपायचा वेळ येऊ.
बर पाहुणे, तुम्हाला पोरगी पसंत आहे का?
पोरगी आहे नशीब म्हणायची आली नाही पसंत करून करतोय काय? एका आधी पोरी कोणती ना ज्या कोण द्यायला तयार आहेत त्यांच्या जात्यात पळून आणि नवीन काय ते आलंय हागडे किसडे सगळ्यांनी लावली वाटते की बना.
आबा, जरा जरा इकडे साईडला या.
इकडे
आई या बाजूला या, सांगतो तुम्हाला, सांगतो की नाही
तुम्ही काय करतो?
ऐका आबा, आता तुम्ही आणि मी दोस्तच म्हणायचं. राग येणार नसला तरी एक विचारू का?
इच्छा इच्छा.
ते नव्ह आबा, तुम्ही तेव्हा किस डे साजरा केला?
आहे माझ्या माझ्या म्हातारीच्या तोंडात दात नाही.
दात कशाला लागते त्याला?
अरे म्हणूनच किस मागतीया.
खरंच का काय?
काय सांगू तुला, माझ्या म्हातारीला वाळकारी गाजरं खायची लय सवय. पहिले दात होत तेव्हा करा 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 चावून खायची. आता दात नाही म्हटल्यावर मी काय करतो माहित आहे का? वाळकं आणि गाजरं आणतो.
आणि चोरून तुम्हीच करताय का काय?
अरे नाही रे, तसं नव्हे, किसनीवर असं काय खुस खस खुस खसखुस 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 खिसतो आणि मग तिला म्हणतो, घे घे पाहिजे तेव्हा किस घे.
हा, ते जात्यावर किस होय. मला वाटलं.
तुला तुला काय वाटलं? काय वाटलं?
अहो आबा, किस डे असा साजरा करताय होय तुम्ही?
मग
मग हाग डे कसा साजरा करताय?
त्याचं आणि कशाला नाव काढलं? त्याचं नाव काढलं की मला जायला लागतंय. माझं पोट नसते चांगलं. अगं साजरा करायला ये वेळ लागत नसते आपल्याला. वेळ आला की पळतो बरं. काय सांगू तुला, अरे पहिले दिवस काय होतं. हा हा हा, पाणीत बसून असं मस्तपैकी गावात इकडे तिकडे पायाला सारून असं दोन गुडघ्यातनं खोपराला तट्ट्यात घेऊन बरोबर गालावर हात ठेवून पोटाच्या पेशक्यात बिडी आणि तोंडाकडनं बिडीचा धूर आणि मागे नुसतं धूर धूर.
आबा आबा, हाग डे म्हणजे?
अगदी म्हणजे हागायसाठी.
आबा आबा, हाग डे म्हणजे ते नव्ह, एकमेकाला जवळ घेऊन प्रेमानं मिठी मारणं म्हणजे हाग डे.
मग अरे चुलीत घाला तुमचा हाग देतो.
तसंच म्हणायची वेळ आली. अहो नुसतं फॅड आलंय अलीकडच्या काळात. आबा, एक किस डे हाग डे असं साजरा करत्यात, मग चौदा फेब्रुवारीचा व्हॅलेंटाईन डे कसा साजरा करणार?
अरे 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 तुला सांगतो, हे सगळं ऐकून लय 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 वाईट वाटतंय बघ, लय वाईट वाटतंय.
आता आबा कसं झालंय माहिती आहे काय?
कसं?
ती परदेशातनं आलेली पद्धत आहे. डे म्हणजे कसं, Father's Day, Mother's Day, Teachers Day.
आता मला सांग, हे डे म्हणजे काय?
Day म्हणजे दिवस.
अरे मग तेच म्हणतो की आईचा दिवस, बाबाचा दिवस, मास्तरांचा दिवस, ते बी जिवंत असताना. हा, अरे आमच्या काळात बघितलं तर ह्यो तो कसला तुमचा तो फ्रेंडशिप डे काय म्हणा, ते व्हॅलेंटाईन डे काय म्हणा, तसलं काय बी नव्हतं. पण आताची पिढी फ्रेंडशिप डे म्हणजे डॉल्बीचा ठेका धरायची, व्यसनाधीनता होऊन अगदी धिंगड रांगड करायची. अगदी म्हणजे आपण.
कोणता डे साजरा करतो याचं भान सुद्धा न राहणारी ही पिढी रे, न राहणारी ही पिढी. अरे आमच्या वयाची होती तेव्हा तेव्हा कशी असतील ही ही मोठी शोकांतिकाच आहे बघा. अरे ज्या दिवशी पुलवामा हल्ला झाला त्या दिवशी यो फ्रेंडशिप डे म्हणून साजरा होतोय. आता आता आपल्या आया बहिणींच्या कपाळावरचं कुंकू ज्या अतिरेक्यांनी पुसलं त्या दिवसाचा निषेध केला पाहिजे. पण पण आपल्या इथं त्याच्या उलटच होतंय ते हे फ्रेंडशिप डे मध्ये. आता तुम्हीच मला सांगा, ही आजची युवा पिढी देशद्रोह्यासारखी वागतेच हो. अरे फक्त देशप्रेमाचं स्टेटस लावून चालत नाही, तर प्रत्येकाच्या मनामध्ये देशप्रेमाची ज्योत तेवत राहिली पाहिजे. देशासाठी जवानांनी केलेल्या पराक्रमाविषयी त्यांनी दिलेल्या प्राणाच्या आहुतीबद्दल कृतज्ञता व्यक्त केली पाहिजे. निदान निदान तेवढं आपल्या हाती नक्कीच आहे, आहे का नाही? आहे ना? चला, गणपती बाप्पा.